नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील टिजेएसबी शाखेचे नव्या जागेत स्थलांतर. टिटवाळा रेजन्सी सर्वम परिसरातील श्रीकृष्ण हॉस्पिटलखाली सुरू असलेली टीजेएसबीची मिश्रा कंपाऊंडमधील शॉप नंबर सात व आठ या नवीन जागेत स्थलांतर करण्यात आलेले आहे. सदरील वेळेस व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल आरेकर, region head Vishnu Ranade, deputy general manager Ramesh Gore, व्यवस्थापक शैलेश चित्रे, शाखा व्यवस्थापक प्रिया शिंदे, डॉक्टर चेतन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सदरील फीत कापण्याचा कार्यक्रम करण्यात आला. कार्यक्रमाला श्रीरंग पिंपळकर, उपेक्षा भोईर, शक्तिवान भोईर, वैभव खिस्मतराव, ॲडव्होकेट जितेंद्र जोशी, रवींद्र घरत, गजानन खिस्मतराव इत्यादी जण प्रमुख उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.